बऱ्याच वेळा मी आवाज दिलेला आहे. उत्कर्ष कर्डिले, ओम ढोले, ओम वाघ, प्रतीक रोहकले, सुरे
हो, ती कुस्ती लावा, ही कुस्ती घ्या.
विरुद्ध श्रीनाथ धनगर. एक तगडा कुस्ती आता लागते.
ज्या ज्या पैलवान
शौर्य मधने हात वरती बुऱ्हाणनगरचा पैलवान जॉन बर्डे, हात वरती पारनेरचा पैलवान युवराज पटारेकर सराव करतो का रे?
हॅलो
तगडा कुस्ती जोडली गाडी आता.
ती लावा तिकडच, ती लावा लावा.
ज्या ज्या पैलवानाच्या
युवराज कोळेकर हात वरती, युवराज देवा कुलकर्णी आंबिलवाडी. एक तगडा कुस्ती समोर आलेली.
ज्या पैलवानाचे आता नावं घेतलेत त्यांनी पाच मिनिटांमध्ये कपडे काढून आखाड्यात या. तुम्ही लवकर आखाड्यात नाही आले तर पुढच्या पैलवानाच्या कुस्त्या राहून जातील, नाही तर मग तुमच्या थांबावं लागतील आणि पुढच्या सुरू करावं लागतील.
साहेबांना सांगा, गावातले पैलवान उपलब्ध आहेत, विरोधी पैलवान आले पाहिजे.
संपले या कुस्तीमध्ये आंबिलवाडीकर विजय झालेला आहे. बुऱ्हाणनगरकर सगळे हजर आहेत. प्रतिस्पर्धी ज्यांना ज्यांना आवाज देतोय त्यांनी लगेच आतमध्ये या. तुम्ही वेळ लावताय, वेळ लावू नका, आतमध्ये या. किती वेळा आवाज दिलेला आहे. उत्कर्ष कर्डिले,
तुम्ही पाच मिनिटं दोन मिनिट दोन मिनिट पाच मिनिटात कपडे काढून जर आखाड्यात नाही आले तर दुसऱ्यांची पुकारा आणि त्यांची रद्द करा.
ओम ढोणे वाळवणे,
मग
बरोबर.
ते आता त्याच्या पुढच्या कुस्त्या होणार कधी? ही पब्लिक थांबणार का? त्यांना जेवण बिवण करायचं का नाही? पाच पाच मिनिटात जे ज्यांना नावा पुकारले त्यांनी पाच मिनिटामध्ये आखाड्यात या. नाही आखाड्यात आले तर ते कॅन्सल कॅन्सल धरली जाईल आणि पुढच्या कुस्ती घेतली जाईल. त्यांना एक दो पुकार दोन पुकार करा आणि तिसऱ्या पुकारला विषय संपून टाका आणि पुढचे घ्या.
कोणी निर्णय घेतलाय सागरचा? बोलवायचं का? तो म्हणलाय पण इकडं आलंय का?
त्यांना ही माहिती आहे ना का आपल्या कुस्त्या लावलेल्या पंधरा दिवस झालेत, महिनाभर झाल्यात, आपण आपली तयारी करून ठेवायची ना. हे अचानक नाही लावलेले आहेत, पंधरा दिवस सगळ्यांचे संपर्क करून कुस्त्या लावलेल्या आहेत. त्यांनी ताबडतोब कपडे काढून इथून आतमध्ये यायला पाहिजे ना. तीन पुकार करा इथून पुढे, तिसऱ्या पुकारच्या पुढचा पुकार
बरोबर बरोबर.
ओम ढोणेला आवाज देतो, आला
त्यांच्या नाही झाल्या तर कॅन्सल करून टाकू.
काय म्हणले? उत्कर्ष आला, ओम ढोणेला बोलवा, भाळवणीचा पैलवान.
भाळवणीचा पैलवान ओम धोनी आतमध्ये आपला जोडीदार आलेला आहे.
ओम ढोणे भाळवणी आतमध्ये या. पलीकड शिवरीचा कब्जा घेतलेला आहे जॉन बर्डे. हो, खालून धोका देण्याचा प्रयत्न. टाळ्या पाहिजे जरा, टाळ्या. याला कुस्ती म्हणता. डाव प्रतिडाव चालू आहे.
त्या पैलवान वर बोला, वर वर बोला, ते पैलवान समोर ते वर बोला, त्यांच्या वर बोला.
जाहिरात वरील चार नंबर चार नंबरची कुस्ती सागर कोल्हे कोकाणा विरुद्ध पैलवान ऋषी लांडे नाडेगाव. कपडे काढून आतमध्ये यावा, पुढे कुस्तीला जायचे त्यांना तात्या, बरोबर का? सागर कोल्हे आत या. बॅनरवरील चार नंबरची कुस्ती, सागर आत या.
या पुढे या. ओम वाघ, ओम वाघ, बुऱ्हाणनगर.
हे दोन मिनिट. आता पैलवानाचा पहिला तीन पुकार, दोन मिनिट दोन मिनिट
ओम वाघ बुऱ्हाणनगर हात वरती. ओम विरोध प्रतीक रोखले भाळवणे हात वरती.
पैलवाना दोन मिनिट. आता पहिला, दुसरा आणि तिसरा पुकार केला जाईल.
तात्या
तिसऱ्या पुकाराच्या नंतर ती कुस्ती रद्द होईल आणि मग पुढची कुस्ती घेतली जाईल.
ए पाय बघ रे. सत्यम जाधव, गौरव जरे.
सत्यम जाधव, सत्यम जाधव हात वरती. सत्यम जाधव बुऱ्हाणनगरचा पैलवान. गौरव झरी शंभूराजे कुस्ती संकुल अशी एक तगडा कुस्ती लागली.
हॅलो हॅलो
सो ह्यो आलेला आहे, यो बोलवा.
सुरज जाधव आलेला आहे. जितू साळवे आत या. जितू साळवे आलाय का? आत या.
या आखाड्यासाठी उपस्थित पैलवान प्रताप गायकवाड यांना विनंती आहे, आपला सत्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचंय.
ओम ढोलेला बोलवा ना.
पैलवान प्रताप गायकवाड.
ह्यो आला, ह्यो पण जितू आला.
दोन मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे शौर्य. ओहो, सत्यम जाधव संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झाला. कसा शिकारी कुत्र्यासारखा करा की टाळ्या.
वा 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 वा. सत्यम जाधव, सत्यम जाधव आपण व्यासपीठावर यायचं आहे. माजी मंत्री सन्माननीय कर्डिले साहेब हे आपला या ठिकाणी सन्मान करतायत.
झालं का तुझं? सूरज आलेला आहे, जितू आलेला आहे.
सूरज जाधव आलेला आहे, जितू साळवे आलेला आहे. कुस्ती लावा तात्या.
जाधव पैलवान आपण फेटा बांधायचा आहे.
कोणती आलेला आहे ना अजून?
हा, आल्याच्या नंतर करा. ते पुढचे पुरायचे का?
ओम वाघ,
सागर कोली आत या.
ओम वाघ तिकडं.
ओम वाघ.
या ठिकाणी पैलवान सत्यम जाधवला
कुस्ती खेळते का पहिलवान?
हो,
देवीदास कर्डिले यांच्याकडून एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. सरपंच रावसाहेब कर्डिले यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
बारा नंबर कोणती?
त्याचप्रमाणे सन्माननीय सन्माननीय बाळासाहेबजी कर्डिले यांनी पण पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांनीही एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
मधून मधून एक मोठी कुस्ती घ्यायला लावली ना. अरे पुकारून घ्या, पुकारून घ्या इकडे.
त्याचप्रमाणे सन्माननीय हनुमानराव कातोरे यांनी पण
एक मिनिट.
सूरज जाधव, जितू साळवे.
एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
हनुमान कातुरने जाहीर केलं का दिलेत? तुम्ही पाहिले शंभर दिले आणि त्याने हजार सांगितले तुम्हाला.
एक तगडा कुस्ती आता लागते.
सूरज जाधव, सूरज जाधव.
सूर
या ठिकाणी
आता पिण्याच्या पाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था पलीकडे टँकरच्या याच्यात चांगला पाणी आणलेलं आहे.
ओम वाघ याला
पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. कार्यकर्त्याला विनंती आहे की त्यांना पाणी प्यायचं असेल तिकडे पाणी प्या.
ओम वाघ यालाही बाळासाहेब कर्डिले यांच्याकडून पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
ए जोड नाही तुझी, जोड नाही. मोरे संग लावले.
एक तगडा कुस्ती आता लागते.
सूरज जाधव,
सूरज जाधव हात वरती. बुऱ्हाणनगरचा विरोध जितू साळवे सारोळा अशी एक तगडा कुस्ती लागते. नोंद घ्या.
या पुढचं नाव पुकारा, पुढचं नाव पुकारा.
कुस्ती अतिशय प्रेक्षणीय होणार आहे. दोन्ही पैलवान अतिशय चपळ आहे.
एक मोठी कुस्ती बोलवा ना. हे कृष्णा मस्के. ठीक आहे, ठीक आहे. सोळा नंबर घ्या, सोळा नंबर.
कृष्णा मस्की वाडिया पार्क तालीम विरुद्ध रोहित आजबे केडगाव.
मोरे हे दोन होऊन दे.
कपडे काढून आत या, आपली कुस्ती लागते.
आम्हाला माहित. हे इकडून जा ना.
रोहित आजबे आत चला.
काय नाव आहे रे? शुभम मोरे ना रे?
तुम्ही ना फक्त माझ्याकडे लक्ष द्या, इकडे काही घेणं देऊ नका. आता हे दोन नंबर आहेत बघा भाऊ, पस्तीस आहे का काय? पस्तीस असं.
समोरच्या लाईट बंद करा आत्ता.
हो,
इलेक्ट्रिशियन, समोरच्या लाईट बंद करा आत्ता, नंतर
मध्ये कुस्ती
हे कुस्ती चालू आहे. नाही तुम्ही हे पुकारा ना मग. कृष्णा म्हस्के, उत्कर्ष कर्डिले, उत्कर्ष कर्डिले आणि तो श- अतुल मोरे.
हॅलो, अरे सपलेल्या हलगीवाल्या नाव सांग बरं, कुठल्या गावचा पैलवान विजय झाला? एक कात्री मारायची नाही, वाजवायचं रेग्युलर वाजवायचं.
बुऱ्हाणनगर गावचा
पैलवानाचं गाव कळालं पाहिजे, नाव कळालं पाहिजे.
उत्कर्ष कर्डिले,
उत्कर्ष कर्डिले हात वरती, बुऱ्हाणनगर विरोध अतुल मोरे नेवासा हात वर करी.
अतुल मोरे नेवासा.
शबास आहे. एक तगडा कुस्ती आता लागलेली कुस्ती फक्त बघा.
जाधव पैलवान आपला सत्काराचा स्वीकार करायचा आहे. या ठिकाणी सन्माननीय माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. जिल्हाध्यक्ष उपसभापती यांनी पाचशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. त्याचप्रमाणे सन्माननीय देवीदास कर्डिले यांनी एक हजार रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे.
शबास.
बाळासाहेब कर्डिले यांनी दोनशे रुपयांचं बक्षीस दिलेलं आहे. त्या त्याचप्रमाणे सरपंच रावसाहेब कर्डिले हेही पाचशे रुपयांचं बक्षीस देत आहेत.
याला दान म्हणता, सत्पात्री दान. असं महात्म्यामध्ये दान कोणी केलं होतं?
फेटा बांधू, फेटा बांधू.
असं दान केलं होतं कर्णानं. स्वतःची कवच कुंडल काढून दिली. म्हणून सांगत असतोय, पैसा कुठं खर्च करावा याचं ज्ञान आणि भान असावं लागतं. म्हणून असं बक्षीस त्या लेकरासाठी आहे. आणि मगाच्या धरून माझी सुद्धा नजर लागलेली आहे. अशी सगळी कुस्तीवरती प्रेम करणारी माणसं आहेत, म्हणून बक्षीस शौर्य मधले. ओहो, करा की टाळ्या. वीस मिनिट पंचवीस मिनिटं होऊन गेलं कुस्तीला. पाच पाच दहा दहा मिनिटं वीस वीस मिनिटं लढायचं सोपं नाही. जाहिरातवरील अकरा नंबरची कुस्ती, मयूर जपे नालेगाव विरुद्ध अंकित हुळगण भिंगार.
समोरचे
सौजन्य कुस्तीचं भिंगार अर्बन बँक. कपडे काढून आत या पैलवान पुकार दिलेला आहे. शौर्य मदनेची कुस्ती पुन्हा समोरासमोर आणि पलीकड निकाल.
पंच पंच फिरते राहा. सूरज जाधवची झाली.
लगेच
निवेदक, कुस्ती निवेदक सोलंकर सर यांना निवेदक
बोला. मी कुस मी कुस्ती निवेदक युवराज सोलंकर माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी माझ्या वाणीचं कौतुक करून, माझ्या आवाजाचं कौतुक करून माजी मंत्री शिवाजी कर्डिले साहेब यांच्याकडून दोन हजार रुपयांचं बक्षीस आहे.
युवराज
साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. माझी मज वाचा झाली अनावर, मज बोलावित विश्वंभर, चालविता डोलविता बोलविता तो आहे, त्याच्या सत्तेशिवाय झाडाचं पानही हलत नाही. मी कोण आहे हो? मी फक्त निमित्त मात्र आहे. या मुख्या कुस्तीला बोलकं करण्याचं काम करतो, म्हणून साहेबांकडून माझ्यासाठी दोन हजार रुपयांचं बक्षीस. साहेब, मी आपला मनापासून आभारी आहे. अहो, जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळी, पाण्यामध्ये मासा झोप घेतो कसा, जावे त्यांच्या वंशात तेव्हा कळी. एका पैलवानाचं दर्द, दुःख, वेदना, यातना समजण्यासाठी समोरचा माणूस सुद्धा पैलवानच असावा लागतो. या तो का म्हणे पाहिजे जातीचे इड्या गवळ्याचं काम नव्हे. कधी काळी समोरचा माणूस सुद्धा लाल मातीमध्ये रंगून गेलेला असावा लागतो या, आणि तो बोलणारा सुद्धा लाल मातीमध्येच रंगून गेलेला असावा लागतो, नाही तो घोटाळा होतो. म्हणून माझ्यासाठी दोन हजार रुपयाचं बक्षीस ही कदर फक्त एक पैलवान करू शकतो. टाळ्या झाल्या पाहिजे एकदा जोरदार. म्हणून पश्चिम महाराष्ट्रातले एक या आज बुऱ्हाणनगरच्या आगारामध्ये पश्चिम महाराष्ट्रातलं भलं मोठं मैदान आहे. इथं नुसती कुस्ती पाहणाऱ्याची गर्दीच नाही, प्रत्येकाला कुस्ती कळते. सगळे कुस्तीतले असे दर्दी माणसं आज कुस्ती मैदानासाठी हजर आहेत. आणि शौर्य मदनेचे समोर समोर चालू कुस्ती, दोघांचे हात चालायला लागलेले आहेत, मस्तीने तापलेले आहेत. अशा सगळ्या काटाने खट्ट कुस्त्या घेतल्या, अशा सगळ्या काटाने खट्ट कुस्त्या घेतल्या, एकापेक्षा एक सगळ्या कुस्त्या घेतल्या. ज्यांनी मैदान कुस्त्या जोडण्याचं काम केलेलं आहे, खरोखर त्यांचं सुद्धा कौतुक झालं पाहिजे.
समोर
त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या करा,
समोरची कुस्ती आता सोडा, ती ती कुस्ती सोडून घ्या, खूप वेळ झालेला आहे त्या कुस्तीला.
टाळ्या करा एकदा टाळ्या.
ओ पॉइंट वर घ्या. ओ तात्या.
आता यांना पॉईंटवर घ्या.
चालू असलेली कुस्ती पॉइंटवरती लागते. पहिला गुण घेईल जो कोणी पहिला कब्जा घेईल त्याला विजयी घोषित केला जाईल.
पुढचे पैलवान तयार व्हा.
स्पष्ट बोलायचं काय असेल ते, अर्ध नाही सांगायचं. पलीकड बऱ्याच वेळ कुस्ती चालू आहे. एकच्याचा प्रयत्न उत्कर्षचा आणि एकच्या ओहो बच गयो फिर भी पकडा गयो. वाहेगुरु करा की टाळ्या.
अभि ए पलीकडून जा.
काय कुस्त्या जोडल्या तू. ज्या माणसाने या कुस्त्या जोडण्याचं काम केलेलं कौतुक केलं पाहिजे त्या माणसाचं, टाळ्या झाल्या पाहिजे त्यासाठी एकदा टाळ्या. मैदान जोडायचं सोपं नाही. कुठली कुस्ती कधी कोणावर कशी कशी टाकायची त्यातला तज्ञ माणूस त्यातला तज्ञ माणूस असावा लागतोय, त्याशिवाय शक्य नाही. अभिषेक घाडगे कापूरवाडे विरुद्ध हर्षद रोखले भाळवणी. कपडे काढून आत या. आलाय का?
पुढच्या दोन कुस्त्यांचा पुकारा करून ठेवा.
भिंगारा बँकेवाली बोलवा ना.
बोलू आपण नंतर, म्हणजे पुढच्या कुस्त्यांना आवाज देऊया. कुठल्या यायच्या?
आता एखादा पैलवान जर मोठ्या जोडीतला आलेला असेल आणि त्याची कुस्ती जर कदाचित ठरून लागलेली नसेल तर त्यांनी इकडे आखाड्यात आणि पंचाला विनंती आहे का त्यांना घेऊन फिरा. एखादा मोठा पैलवान आला असेल आखाड्यासाठी भेट देण्यासाठी किंवा पाहण्यासाठी.
हर्षद आला.
हर्षद रोखले आलेला आहे. अभिषेक घाडगे कापूरवाडी आलेला आहे. पलीकड शौर्यबद्धेची चालू असलेली कुस्ती बरोबर सोडलेली आहे. कुस्ती पाहिजे असते, कुस्तीचा अंत पाहायचा नसतो म्हणून चालू असलेली.